बदलापूर शहरातील श्री टॉवर येथून दोन आठवड्यात रविवारच्या सुट्टीच्या दिवशी एकूण तीन सायकली चोरीला गेल्या. ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून चोरी करणाऱ्या व्यक्तीला पाहून सोसायटी धारकांना आश्चर्याचा धक्काच बसलाय. बदलापूर पश्चिम बेलवली परिसरातील श्री कॉम्प्लेक्स परिसरातील सात मजली श्री टॉवरमधील पार्किंग एरियामध्ये लॉक लावून ठेवलेल्या तीन सायकली चोरीला गेल्या आहेत. मागील दोन आठवड्यात रविवारच्या दिवशी पहाटे पाचच्या सुमारास ही चोरी झाली असून या तीनही सायकली एका अल्पवयीन मुलाने चोरल्या असून सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये हे दृश्य पाहून सोसायटी धारकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. आपल्या सोसायटीमधील मुलांच्या वयाचा एक अज्ञात मुलगा आणि या मुलाने सायकली चक्क चावीशिवाय अनलॉक करून पळवल्या हे पाहून सोसायटीमधील स्त्रियांनी एवढ्या लहान वयात करत असलेल्या अपराधाबाबत दुःख देखील व्यक्त केले. हा मुलगा लवकर शोधून त्याचं अधांतरी असलेलं भविष्य चांगलं व्हावं आणि त्याच्या मनातील ही वृत्ती संपवावी ह्या हेतूने आम्ही चोरीच्या घटनेची बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात नोंद केली असल्याची माहिती येथील महिलांनी दिली आहे. आमच्या सायकली शोधून देण्याची विनंती येथील मुलांनी पोलिसांना केली आहे.
काल आम्ही, माझा एक मित्र आहे कौतिक म्हणून, तो माझ्याकडे आला आणि बोलला की त्याची सायकल भेटत नाही. तर आम्ही चार पाच वेळा पूर्ण सो- सोसायटीमध्ये बघितलं तर आम्हाला ती नाही भेटली. तर मग आम्ही आमच्या सगळ्या काका वगैरे सगळे सोसायटी कमिटीच्या मेंबरला सांगितलं, तेव्हा त्यांनी चेक केला C C T V footage. तेव्हा त्यांना त्यांनी बघितलं की एक आमच्या वयाचा नववी दहावीचा मुलगा तो त्यांनी अ, तीन सायकल चोरीला केल्यात. मग आम्ही आम्ही विनंती करतो पोलिसांना की अ, लवकरात लवकर ही सायकल शोधून द्या.
नऊ मार्च दोन हजार पंचवीस मध्ये अ, सायकल म्हणजे चोरीला गेली पहाटे. म्हणजे आम्हाला ते रात्री लक्षात आलं, काल लक्षात आलं की मुलांनी सायकल कुठे गेले कुठे गेले शोधायला लागले सगळी मुलं. मग सगळ्या पूर्ण कॉम्प्लेक्समध्ये शोधले, मग कुठेच सायकल नव्हती. त्यामुळे मग काय केलं, रात्री अ, स- ह्यांना सांगितलं, म्हणजे कमिटीचे मेंबर आहेत ना त्यांना सांगितलं. त्यांनी बोलले फुटेज चेक करू. मग ते रात्री सगळ्यांनी फुटेज चेक केले. परत अ, समजलं की अ, ह्यांची पण ह्यांच्या पण मुलाची सायकल हरवलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या पण मुलाची. मग ते फुटेज चेक केल्यानंतर आम्हाला कळलं की कोणतरी मुलगा पहाटे येतो रविवारी, त्या प- अ, नऊ तारखेला पण रविवार होता, काल पण रविवारच होता, त्या दिवशी पण जे पहाटे तो येऊन सायकल घेऊन गेला. म्हणजे असं फुटेजमध्ये सगळं दिसलेलं आहे.
हो, काल संध्याकाळी मुलं खेळायला गेली होती तेव्हा मुला मुलांच्या लक्षात आलं की सायकली नाही आहेत. कॉम्प्लेक्समध्ये संपूर्ण शोधल्यानंतर अ, सापडले नाहीत. नंतर रात्री सी सी फुटेज शोधल्यानंतर कळण्यात आलं की पहाटे पाच वाजता एक मुलगा येतो, रेग्युलर येतो आणि तो सायकली घेऊन जातो. सायकल अ, त्याचा लॉक तोडतो, आणि मागच्या रविवारी नऊ मार्चला पण नेलं होतं आणि यानंतर ह्या रविवारी असे असं सोळा मार्चला आणि नंतर या कालच्या रविवारी होते. त्यामुळे आणि त्या त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवलेली आहे आणि पोलीस लोक त्याचा शोध घेत आहेत. मी सर्व बदलापूरमध्ये पा पालकांना सांगू इच्छितो, अशी पुन्हा कधी कोणाची चोरीला वगैरे सायकली गेल्या तर त्यांनी पहिला पोलीस स्टेशनला नोंद करावी, तक्रार करावी, जेणेकरून त्यांनाही त्यांनाही कळण्यात येणार आणि या गोष्टीला आळा बसण्यात येईल.
अधिक माहितीसाठी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आपले बदलापूर.